ओम गणपते नमः. ओम गुरुभ्यो नमः. ओम नवनाथाय नमः. ओम ओम मच्छि मच्छिंद्र यात्रा करीत द्वारकेला गेला. तेथे गोमतीमध्ये स्नान करून भगवान श्रीकृष्णाचे दर्शन घेतले. तेथून अयोध्येला आला. तेथे शरयू नदी स्नान करून श्रीरामचंद्रांच्या दर्शनासाठी मंदिरात निघाला. नेमके त्याच वेळी श्रीरामचंद्र प्रभूंच्या वंशातील पाशुपत नावाचा अयोध्येत राज्य करणारा राजा श्रीराम दर्शनासाठी आपल्या सैन्यासह आला होता. देवालयात अवतीभोवती खूप गर्दी झाली. त्या गर्दीतून मच्छिंद्रही दर्शनासाठी पुढे घुसला. तेव्हा तेथील द्वारपालांनी त्याला अडवले व उद्धटपणे मच्छिंद्राला मागे ढकल ढकलत म्हणाले, कान फाट्या, राजेसाहेब दर्शनाला आलेले हे तुला दिसत नाही का? मागे हट. अशा प्रकारे मर्यादा सोडून बोलण्या बोलण्याचा, अपमान करण्याचा अतिरेक केला. मच्छिंद्राने राग आवरला. नोकरावर राग वगैरे गैर आहे. ते धान्याचे चाकरी प्रामाणिकपणे करतात. राजाला शिक्षा करावी तर तो सर्वांचा पोशिंदा, परंतु संमत देण्यासाठी राजाला सौम्य शिक्षा दिली पाहिजे. म्हणून मच्छिंद्राने भस्मावर स्पर्शास्त्र मंत्रून राजाने मूर्तीसमोर लोटांगण घालताच राजावर फेकले. त्याबरोबर भस्माच्या प्रभावाने राजा त्याच अवस्थेत भूमीत चिकटून बसला. त्याला उठता येईना, हालचाल करता येईना. प्रधानमंत्री घाबरून गेले. राजाला प्रधान चाणक्य होता. त्याने ओळखले की एखाद्या दोघ्यांचा अपमान झाला असावा. त्याचा हा परिणाम. द्वारपालाकडून चौकशी करताच मच्छिंद्रनाथाचा शोध लाग शोध लागला. सर्वजण नाथांना शरण आले. राजाची मुक्तता करण्याची विनंती करू लागली. मच्छिंद्राने विमुक्तास्त्राच्या साह्याने राजाला मुक्त केले. राजाने मच्छिंद्रनाथाला नाथाला वंदन केले. सन्मान राजवाड्यात नेले. त्याची मनोभावे सेवा केली. मच्छिंद्राने राजाला विचारले, तुझी काय इच्छा असेल ती सांग, मी पूर्ण करेन. राजा म्हणाला, योगीराज, मी श्रीरामचंद्रांच्या वंशातला असून मला श्रीरामचंद्राचे दर्शन झाले तर धन्य होईल. हे ऐकताच मच्छिंद्रनाथ राजाला हात धरून राजवाड्याबाहेर मोकळ्या पटांगणात घेऊन आला. त्यांनी आपली अमोघ अस्त्र वाताकर्षण काढले. भस्माची चिमुटी धरून सूर्याकडे फेकले. रथाचा आधार असलेला वायू अस्त्र आकृष्ट झाले. त्यामुळे सूर्याचा रथ पृथ्वीवर उतरला. त्याच्या तेजाने पृथ्वी जळू लागली. हे पाहून मच्छिंद्राने जलदास्त्र प्रयोग केला. सूर्य मात मात्र वाताकर्षण अस्त्रामुळे अरुण सारथी व रथाचे अश्व यांच्यासह मूर्छित पडला होता. स्वर्गातील देवांचे तेज त्यामुळे क्षीण झाले होते. ब्रह्मा, विष्णू, महेश पृथ्वीवर आले. त्यांनी मच्छिंद्रनाथाला विचारले, कारण नसताना तू सूर्याला का व्यर्थ बांधून ठेवलेस? मच्छिंद्र म्हणाला, हा पाशुपत राजा सूर्यवंशातला असून त्याची साधी इच्छा सूर्याने पूर्ण केली नाही. वास्तविक पाशुपत राजाला सूर्याने नित्य सहाय्य करून त्याच्या इच्छेप्रमाणे श्रीरामान प्रभूंचे दर्शन घडवले पाहिजे. माझ्या शाबरी विद्येत त्यांचे स्वतः नाममंत्राच्या जागी राहून सिद्धी दिली पाहिजे. भगवान विष्णू म्हणाले की तुझे सर्व म्हणणे सूर्य मान्य करील. प्रथम तू त्याला सावध कर. आम्ही सर्व देव तुझ्या कार्याला अनुकूल होण्यासाठी आलो आहे. नागपत्र अश्वत्थाच्या स्थानी तुला अनेक वरदाने दिली आहेत. असे असताना तुला आमचा विश्वास वाटत नाही. मच्छिंद्रनाथ म्हणाला, कृपा करून प्रथम या राजाला श्रीरामांचे दर्शन घडवा, मगच मी सूर्याला बंधनमुक्त करेन बंधनमुक्त करीन. त्याचे याप्रमाणे बोलणे झाले नाही तोच श्रीरामप्रभू लक्ष्मणासह प्रकट झाले. मच्छिंद्रनाथ पाशुपत राजासह श्रीरामचरणी लागले. रामाने मच्छिंद्रनाथाला उठवून आलिंगन दिले. मच्छिंद्र म्हणाला, श्रीरामप्रभू, आपले नाम सर्वश्रेष्ठ आहे. मी रचलेल्या शाबरी विद्येतील मंत्रांना नेहमी तुमचे सहाय्य असावे. मान्य असेल तर होकार द्यावा, नसेल तर धनुष्यबाण सज्ज करून माझ्याशी युद्ध करावे. त्याचे सडेतोड प्रामाणिक परंतु वीर संयुक्त भाषण ऐकून श्रीराम कौतुका कौतुक वाटले. ते म्हणाले, मच्छिंद्रा, दोन्ही देवांनी एकत्र शक्ती असलेले श्री दत्तात्रय तुझे गुरु. त्यांनी तुला सर्व विद्या प्रदान केले आहेत. तशाच सर्व देव तुला अनुकूल आहेत. मग मी का वेगळा आहे? मंत्रात माझे नाव येईल तिथे मी सर्व शक्तीसह येईल. तू कवी म्हणजे विष्णूचा अवतार, मीही विष्णूचाच अवतार. त्यामुळे तुझे माझे ऐक्य आहे. आता सर्व सृष्टी जीवन ज्यावर अवलंबून आहे अशा सूर्यनारायणाला बंधनातून मुक्त कर. नाथाने लगेच वाताकर्षण मंत्र आवरून घेतला. सूर्य बंधनमुक्त करून होऊन सावध झाला. आपल्याला कोणत्या साम पुरुषाने बांधून ठेवले. इकडे तिकडे पाहू लागला. त्याला देव देवांच्या समूहाचा वेगळा असा मच्छिंद्र दिसला. सूर्याने मच्छिंद्राला भेटण्याकरिता बोलवले. मच्छिंद्राने सूर्याला दाहकतेवर पर्याय म्हणून चंद्रास्त्र जप करून आपल्या मागे पुढे दोन चंद्र निर्माण केले. पर्जन्यास्त्र शीतल जल अंगावर पडत राहिले अशी योजना करून त्याने सूर्यदर्शन घेतले. मच्छिंद्र कविनारायणाचा अवतार असून कलियुगात मानव कल्याणाचे कार्य करीत आहे असे सूर्याला विष्णूकडून कळले. मग सूर्याने प्रसन्न होऊन वरदान दिले व शाबरी विद्येत सहाय्य करीन म्हणून वचन दिले. त्यावर अरुणाने सात अश्व सिद्ध केले. सूर्यनारायण रथावर आरूढ होऊन आपल्या मार्गी गेले. श्रीराम लक्ष्मण अंतर्धान पावले. देवही आपापल्या स्थानी निघून मच्छिंद्रनाथ सर्वांना वंदन केले. पाशुपत राजाला निरोप घेऊन तो अयोध्येतून वंग देशाकडे तीर्थयात्रेत निघाला. ओम श्री गुरुदेव दत्त. ही कथा चांगली वाटली असता अशाच कथा ऐकण्यासाठी आपल्या भक्तीच्या भक्तिसार एस पी या चॅनेलला लाईक, सब सबस्क्राईब करा.